नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लोणावळा शहरच्या वतीने मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील नाना शेळके साहेब यांनी मावळ तालुक्याचा विकास घेऊन महायुतीचा युतीचा धर्म पाळण्याचा जो आकस मनाशी बाळगला होता, त्या अनुषंगाने काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मावळचे लोकप्रिय आमदार आणि मावळचे माजी आमदार बाळा भेगडे, रा माजी राज्यमंत्री बाळा भेगडे साहेब आणि एक शिष्टमंडळ यांच्या उपस्थितीमध्ये मावळ तालुक्याचा विकास समोर ठेवून तळेगाव तसेच लोणावळा नगरपालिका, वडगाव नगरपंचायत याविषयीची एक महत्त्वपूर्ण चर्चात्मक बैठक मुंबई येथे झाली आणि त्या बैठकीमध्ये युतीचा धर्म पाळायचा असं ठरलं आणि तळेगावचा नगरपालिकेचा तिढा सोडत तळेगाव नगरपालिकेचे नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पार्टीला अडीच वर्षाकरता आणि अडीच वर्षाकरता त्यानंतर राष्ट्रवादीला, त्याचप्रमाणे लोणावळा शहराचे नगराध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि तदनंतर अडीच वर्षाकरता भारतीय जनता पार्टीला, असा एक फॉर्म्युला आपल्या वरिष्ठ नेत्यांमध्ये त्या ठिकाणी ठरला. आज त्या अनुषंगाने आपल्या लाडक्या आमदारांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडली. परंतु लोणावळा शहर राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन नुकतंच त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं की स्थानिक लोणावळा शहराचा जो काही निर्णय आहे नगरपालिकेविषयीचा तो फक्त आम्ही सगळेच लोणावळेकर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेणार आहोत आणि आमदार साहेबांनी दिला निर्णय ही एक निव्वळ अफवा आहे. कुठंतरी श्रेय लाटायचं म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं अशा पद्धतीचं वक्तव्य केले जाते, ते एक मात्र खपवून घेतलं जाणार नाही. आमचा आमदार साहेबांवरती विश्वास आहे. आमदार साहेब मावळ तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत हे भान त्यांना असलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव असतील, श्रीधरजी पुजारी असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी जे काही वक्तव्य अफवेच्या नावाने केलं हे फार वाईट आहे, निंदनीय आहे. कारण ज्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या समवेत चर्चा करून माजी राज्यमंत्री तुमचे नेते बाळा भेगडे आणि आमदार साहेब शिष्टमंडळासह चर्चा करतात, एक निर्णय दोन्ही शहरांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून घेतात, त्या चर्चेला तुम्ही अफवेचं उदाहरण देता, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आमचा आमच्या आमदारावरती पूर्ण विश्वास आहे. आमदार साहेबांनी कालच या गोष्टीचं चर्चा माझ्याशी केली होती आणि त्यामधून त्यांनी सांगितलं होतं की बाबा लोणावळ्याचा नगराध्यक्ष आपण अडीच वर्ष करता करतोय, राष्ट्रवादीचा पहिला होईल आणि दुसरा आपण भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी देऊ. ही गोष्ट केवळ आणि केवळ मावळच्या विकासासाठी, लोणावळा शहराच्या विकासासाठी. आजपर्यंत लोणावळा शहराचा विकास करत असताना आमदार साहेबांनी एकशे तेवीस कोटीची कामं, विकास कामं या ठिकाणी केली. लोणावळ्याच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी स्कायवॉक सारखा महत्त्वपूर्ण प्रकल्प या ठिकाणी राबवण्याचा ते प्रयत्न करतायत. परंतु यांना पूर्वीच्या साडेआठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट आठवते की आमचं काय, आम्ही इथं स्वबळावरती आहात का नाही, तुमचे किती उमेदवार आलेत ते नाही, पण आमची फार मोठी ताकद आहे आणि आम्ही स्वबळावरती जाऊ. तुमच्या माहिती करता सांगतो, तुम्ही डिक्लेअर केलेल्या अकरा उमेदवारांनंतर आम्ही आमचे स्वबळाचे पंधरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. स्वबळावर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते तुम्हाला केवळ आणि केवळ विकास व्हावा आणि कुठेतरी समतोल राखावा म्हणून इतर पक्षांना घेऊन, सर्वच पक्षांना घेऊन मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मागील महिन्याभरापासून फार चांगला प्रयत्न करत सर्वच पक्षांची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कारणास्तव तो सफल झाला नाही. तरी देखील कालच्या चर्चेनंतर महाराष्ट्रातल्या युतीचा धर्म पाळत आमदार साहेबांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा प्रयत्न केला आणि ती साथ दिली, परंतु ती साथ आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या लोणावळा शहरातील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मान्य नाही. म्हणून आमची ताकद कुठे कमी आहे का? आम्ही सर्वच्या सर्व जागांवरती लढायला तयार आहोत, हा आमचा तुम्हाला इशारा. मागील पंचवार्षिकला काय घडलं असेल, परंतु येणाऱ्या तीन तारखेला आमचं प्रत्युत्तर तुम्हाला नक्की दिलं जाईल.
त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव यांनी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावर एक दोन तीन टीका केल्या. जर बाळाभाऊ भेगडे आणि सुनील अण्णा शेळके हे मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन तो फॉर्म्युला ठरवतात, ह्यांना जर मान्य नसेल तर बाळाभाऊंनी सांगावं की असं काही ठरलंच नाही, मी गेलोच नव्हतो. बाळाभाऊ हे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत किंवा आता निरीक्षक आहेत, प्रभारी आहेत. मग जर एखादे प्रभारी जर तुमच्याकडनं जाऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे बैठक करतात, काही फॉर्म्युला ठरवतात आणि जर तो लोणावळा शहराला मान्य नसेल तर आमचे उमेदवार तर आम्ही दिलेलेच आहेत ना. आमचा आता नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार डिक्लेअर झालाय. असं काय आम्ही त्यांच्यावर अवलंबून राहिलोय का की झालंच पाहिजे, आम्ही तुम्हालाच घेऊन जाणार आहे? पण टीका करताना एक राजकीय टीका करावी. आम्ही लोणावळ्यात नाक खुपसून देणार नाही, आम्ही तळेगावात नाक खुपसाय जात नाही. आमदार हे पूर्ण तालुक्याचे आहेत, ते फक्त तळेगाव शहरापुरते नाहीयेत. मग त्यांनी लोणावळ्यात येऊन किंवा तळेगावमध्ये किंवा वडगावमध्ये लक्ष घालावं का नाही, ते आमदार आहेत, त्यांना सगळे लक्ष घालायचा अधिकार आहे. आणि हे ठरलंय का नाही ठरलंय हे पहिलं तुम्ही बाळाभाऊंकडनं क्लिअर करायला पाहिजे होतं की बाळाभाऊ त्यांच्याबरोबर गेले होते का नव्हते, नाक खुपसाव का नाही खुपसाव. आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय. समजा उद्या जर आम्ही तुमच्या एखादी अशी टीका केली तर ती तुम्हाला पण लागणारीच आहेत ना. काय नाही लोणावळ्यात आमदारांनी केलं, हॉस्पिटल आमदारांनी उभं केलं, स्कायवॉक आमदारांनी आणलाय, आता रेल्वेच्या ब्रिजचा आमदारच करतात ते. लोणावळ्यात काय नाही केलं आमदारांनी? मग आमदारांनी तेव्हा तुम्हाला लोणावळ्यात ढवळाढवळ केलेली चालली आणि आता इथं इलेक्शनच्या टायमाला आमदारांनी इथं लक्ष घालू नये, तळेगावला आम्ही जात नाही, तुम्हाला बोलवत नाही. आम्ही इथं वारंवार आमदारांना बोलवतो, आमचे आमदार आहेत, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर. बरं, आम्ही पंधरा उमेदवार डिक्लेअर केलेत ना, असं नाही की आम्ही तुमच्या भरोशावर बसून राहिलोय. तुमचं काय आहे, तुमचं एक मत आहे का नाही, पहिलं तुम्ही तुमच्या परिवारामध्ये सगळ्यांनी बसावं आणि ठरवावं की तुमचे आमदार काय शब्द देतात. आणि माझी तर बाळाभाऊंना विनंती आहे, तुम्ही जर काल आमदारांनुसार आमच्या सुनील अण्णांबरोबर मंत्रालयात गेले होते, मुख्यमंत्र्यांबरोबर तुम्ही बैठक केली आणि ती जर तुम्ही तुमच्या खालच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली नसेल तर तुम्ही जाहीर करावं की ठरलंय का नाही ठरलंय. हे तुमचं काम आहे पदाधिकाऱ्यांना सांगणं की तिथं काय ठरलंय काय नाही ठरलं. आणि नसेल ठरलं तर तसंही सांगावं. अण्णा कुठे तुमच्या गळ्यात पडलाय की कराच म्हणून, असं तर नाही ना. आम्ही खपून घेणार नाही, आमच्या ह्याला मंजूर आहे, त्याला मंजूर आहे, देवा भाऊला मंजूर आहे. आता कशाला सगळं उघडायला लावायचं? देवा भाऊला काय मंजूर होतं काय नव्हतं आम्हाला माहित नाही का? असं काही लय दिवस नाही झालेलं ना त्या गोष्टीला. कुणाला काय मंजूर होतं हे मावळच्या जनतेला सगळं माहिती आहे. मावळची जनता लोणावळ्यातच राहतीये आणि लोणावळ्याच्या सगळ्या मीडियाच्या मार्फत मावळच्या चर्चा सगळ्या पत्रकारांच्या मार्फत सगळ्याकडे जातात आहे ना. कोणाला कोणाचं काय आवडत होतं का नव्हतं हे सगळ्यांना माहिती आहे.
काही झालं की उठसूट अण्णांवर टीका करायची, उठसूट अण्णांवर टीका करायची, चांगलं नाहीये. तुम्ही तुमच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढायला तयार आहे, तसं आम्ही आमच्या पक्षाचं चिन्ह घेऊन लढायला तयार आहोत ना. आम्ही लढायला नाही का? आणि तसं असतं तर आम्ही उमेदवारच डिक्लेअर केले नसते ना. आज तुमचा उलटा अध्यक्षपदाचा उमेदवार डिक्लेअर नाही, आमचे डिक्लेअर आहे. इथं बसते पत्रकार परिषदेला. मग आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन बाळाभाऊंना की जे काय ठरलंय, कुठंतरी आमचा अण्णा बदनाम करण्याचं काम चाललंय, तर जे काय तुमचं आमदार साहेबांबरोबर ठरलंय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर, तुम्ही सांगाव, तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगाव किंवा मीडियाला सांगाव. तुमच्या कार्यकर्त्यांचा विषय क्लिअर होईल आणि आमचा विषय क्लिअर होईल. ह्याच्यात वारंवार कुणी पत्रकार परिषद घेऊन दहा वेळा आमदारांना बदनाम करण्याचं काय काम आहे, किंवा त्यांच्यावर टीका करण्याचं तरी काय काम आहे? ते त्यांचं त्यांचं काम करतात. ते त्यांचा ह्या मावळच्या जनतेचा पैसा वाया जाऊ नये, कुठेतरी राजकीय वळण वेगळं लागू नये, कुठे वादविवाद होऊ नये किंवा कुणाला भेटलं कुणाला नाही भेटलं म्हणून हे चालले जुळवाजुळव चाललेली आहे. तर ही चांगलीच आहे ना. आज तळेगावमध्ये त्यांनी अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष दिलाय आणि अडीच वर्ष नंतर राष्ट्रवादीचा आहे. लोणावळ्यात फक्त उलट केलं होतं थोडं, पहिला राष्ट्रवादी आणि नंतर भाजप. मग ह्याच्यात भाजपचं हित नाहीये का? एकटा राष्ट्रवादीच हित आहे का? समतोल राखलाय ना आमदार साहेबांनी. म्हणजे बॅलन्स करून कुठेतरी हे वातावरण शांत व्हावं आणि ह्या इलेक्शनच्या प्रक्रियेला शांतपणे मावळातल्या जनतेने सामोरं जावं, एवढंच त्यांची इच्छा आहे. त्याला तुम्ही पत्रकार परिषद घेऊन वेगळं वळण द्यायची गरज काय? वारंवार एकच शब्द असतो त्यांचा, मी नगराध्यक्ष आहे, मी काम केलंय, लोणावळ्याच्या जनतेला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे तुम्ही काय केलंय आणि अण्णांनी काय केलंय. कोणाला माहित नाही असं काही नाही. अण्णांनी काय केलंय मावळ तालुक्यासाठी, लोणावळा शहरासाठी, हे बारीकल्या बारीक पोराला आणि वयस्कर ते वयस्कर माणसाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही काय केलं आणि अण्णांनी काय केलं हे तुम्ही सांगायची गरज नाही. आणि ते येत्या निवडणुकीला तुम्हाला कळण कुणी काय केलेलं आहे ते. शिवाजी महाराजांचं स्मारक झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम चालू आहे, जाणाऱ्या येणाऱ्या सगळ्या लोकांना दिसतंय ना. कुणी केलंय? सुनील अण्णांनी केले. पोलीस स्टेशन झाले आज आपल्या एवढ्या मावळ तालुक्यामध्ये भव्य दिव्य पोलीस स्टेशन झाले, कुणी केलेत? मावळच्या आमदारांनी केलेत. मग आमदारांनी काय केले आणि आम्ही काय केले म्हणजे काय? आज भव्य दिव्य हॉस्पिटल उभं आहे, कानफाट्याचं असेल, लोणावळा शहराचं असेल, आमदारांनीच केलंय ना. हे लोणावळ्याच्या जनतेला माहित नाही का? मावळच्या जनतेला माहित नाही का? मग तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगायचं आम्ही काय केले हे जनतेला माहिती आहे, आमदारांनी काय केले तेही जनतेला माहिती आहे. त्यामुळे इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी पत्रकार परिषद घ्यायची, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, काहीतरी चुकीचे मेसेज द्यायचे, हे कृपया करून थांबवावं. आणि जो काय मुंबईला निर्णय झालाय तो बाळाभाऊंनी झालाय की नाही झालाय हे त्यांनी स्वतःहून डिक्लेअर करावं. आणि भारतीय जनता म्हणते सुरेखाताई जाधव कुमुशेठ पुजारी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे का?
भारतीय जनता पार्टीत अजूनही पदाधिकारी आहेत ना, माजी मंत्री बाळाभाऊ आहेत. मला तर आज पहिल्यांदा कळतं की बाळाभाऊ भेगडेंना पक्षामध्ये हे नाहीये, त्यांचे विचार घेतले जात नाही, त्यांना महत्व नाहीये. मला आज कळतंय की बाळाभाऊ भेगडेंना पक्षामध्ये महत्व नाहीये, कारण बाळाभाऊंचा निर्णय निरीक्षक असून त्यांचा निर्णय ह्यांना मान्य नाहीये. आणि जर बाळाभाऊ निरीक्षक आहेत, प्रभारी आहेत, तर जर त्यांनी निर्णय झाला तर शंभर टक्के ह्यांना सांगितलं असणार ना. म्हणजे बाळाभाऊंना महत्व नाही का पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये? भारतीय जनता पार्टी म्हणजे हे दोघं आहेत का? भारतीय जनता पार्टीत अजून पण लोक आहेत ना जी काल मुंबईला होती. मग ह्यांनी त्यांना विचारावं फोन करून की आम्हाला विश्वासात नाही घेता तुम्ही मुंबईला का गेले, किंवा लोणावळ्यालाच गाड्या गेल्या, अडवायच्या होत्या. तुमची माणसं अण्णा बरोबर गेलेली चालतात आणि काय झालं की खापर सगळं अण्णांवर फोडायचं. जर तुम्हाला भारतीय जनता पार्टीला हा निर्णय मान्य नव्हता तर बाळाभाऊंची गाडी ह्याच लोणावळ्यातनं पास झाली होती मुंबईला जाताना, तुम्ही त्यांना इथंच अडवायचं होतं किंवा तुम्ही त्यांना फोन करायचा होता की तुम्ही घेतलेले निर्णय आम्हाला माहित नाही, आम्ही तुम्हाला महत्व देणार नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये बाळाभाऊला काय महत्व आहे त्यांनी बाळाभाऊला सांगावं का? बाळाभाऊंचा आम्ही आदर करतो. माझी एवढीच विनंती आहे ह्या पत्रकार माध्यमातून की बाळाभाऊ जे काय मुंबईला ठरलंय आमदार साहेब आणि तुम्ही गेल्यानंतर ते कृपया करून आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगावा, जेणेकरून आमच्या अण्णांवर जे टीका होतीये ह्याला कुठंतरी विराम लागेल. वारंवार अण्णांवर टीका केलेली आम्ही खपवून घेणार नाही. मावळच्या आणि लोणावळ्याच्या जनतेला माहिती आहे की अण्णा प्रत्येक माणसासाठी काय आहे आणि लोणावळ्यासाठी काय केले. तर कृपा करून ही विनंती आहे की ही टीका अण्णांवर करायची थांबवा. तुमचा जो काय प्रश्न आहे, तुमच्या मनात जे काय शंका आहे ते तुमच्या पक्षाच्या प्रभाऱ्यांना घेऊन बसा आणि तुमच्या तुमच्यात मिटवा. आम्ही तुमच्या भरोशावर बसलेलो नाही. आजही आमचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. धन्यवाद.
पुढची भूमिका काय राहणार पक्षाची?
पक्षाच काय, आम्ही तर तसे पण उमेदवार डिक्लेअर केले, आम्ही घड्याळ लढायला तयारच आहे.
काल मुंबईला बाळाभाऊ भेगडे आणि आमदार साहेब असे दोघं जण गेले होते. आज सकाळची पत्रकार जर संयुक्त झाली असती तर कदाचित हा सगळा संवाद तयार झाला नसता.
आता ते तर की जर त्यांनी वेळ दिलाय नाही दिलाय आम्हाला माहिती
ते ते त्यांच्या वेळेनुसार. परंतु
संयुक्तरित्या तुम्ही मुंबईला जाता, चर्चा करता, तर संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेऊन ही माहिती का दिली जात नाही?
बाळा भेगडे साहेबांनी जर ही गोष्ट खोटी असेल तर घ्यावी शपथ, दोघांना एकत्र घ्यावी, एखाद्या मंदिरात जाऊन घ्यावी शपथ की ही गोष्ट खोटी आहे म्हणून.
नाही. नाही, बाळा भाऊ दोघंच गेले नव्हते, त्याच्यात कोर कमिटीचे होते ना.
हा, हे असं पोपल वक्तव्य करून किंवा असं ही अफवा आहे ही गोष्ट बोलण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. जर तुमचे महत्वाचे नेतृत्व तुमचे प्रभारी या लोणावळा शहराचे आहेत, ते निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहेत आणि तीच व्यक्ती जर तुम्हाला काहीतरी अफवा म्हणून सांगत असेल या गोष्टीला, तर या देवळात
नाही नाही ह्याच्यावरनं मी अजून एक सांगेल की जर तुमच्या म्हणण्यानुसार जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला त्याला मी एक उत्तर देईल की जर बाळाभाऊ मुंबईला गेले नाहीयेत, ह्या प्रक्रिये बाळाभाऊ नव्हते किंवा कोर कमिटीचे काही पदाधिकारी नव्हते, तर जशी सुनील अण्णांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तशी बाळाभाऊनी घ्यावं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की जर संयुक्त पत्रकार परिषद झाली असती, तळेगावचा निर्णय घेताना तुम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतली, लोणावळ्याच्या निर्णयासंदर्भात जर तुम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतली असती तर कदाचित भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा तालुक्यात इतर संघटना
शंभर
वेळ आताही गेलेली नाही.
यांच्यामध्ये जो संभ्रम आज निर्माण झालेला, हा संभ्रम कदाचित निर्माण झाला नसता.
या-
हा संभ्रम जाणीवपूर्वक निर्णय निर्माण केला जातोय का?
याला जोडूनच एक प्रश्न आहे. एक प्रश्न असा आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही निर्णय घेताय हरकत नाही, पण तुमच्या निर्णयामध्ये तुम्ही स्थानिक नेतृत्व जे आहे त्यांना विचारत येतो. तुम्ही जेव्हा लोणावळ्या संदर्भात निर्णय घेता तेव्हा लोणावळ्यातले जे पदाधिकारी आहेत, लोणावळ्यातल्या लोकांना नक्की काय हवंय या संदर्भात तुम्ही कुणी हे घेतलेलं नाही.
एक मिनिट,
आणि त्यांनी त्याबद्दल असंही सांगितलेलं आहे की त्यांनी या संदर्भात सकाळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश गिरीश महाजन साहेब या ठिकाणी आले होते, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी त्यांनाही दिलेलं आहे की जे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही पुढे जा, असं त्यांनी पत्रकार परिषद सांगितले. आणि बाळाभाऊंना देखील त्यांनी फोन केला होता. बाळाभाऊंनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही असं स्पष्ट सांगितलेलं होतं की आम्ही याबाबतचा जो निर्णय आहे तो स्थानिक नेतृत्वाशी बोलून आम्ही पुढे ठरवू. त्यांनी जर येस म्हटलं तर आम्ही पुढे जाऊ, परंतु यांच्यापर्यंत तो विषय आला नाही. काल तिकडे जाऊन आले ना, सकाळी पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलेलं.
याबाबत मी सुरुवातीलाच खुलासा केला की काल आमदार साहेब मुंबईवरून आल्यानंतर ते मला भेटलेत, माझ्याबरोबर माझे कार्यकर्ते पदाधिकारी होते, त्यांच्यासमोर त्यांनी हा निर्णय आमदार साहेबांनी मला सांगितला. आता हीच गोष्ट बाळा भाऊंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगायला हवी होती, त्यांना आम त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
त्यांना सांगायला पाहिजे, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
ही चुकी आमदार साहेबांची आहे का?
आणि वेळ गेलेली नाहीये, वेळ
आमदार साहेबांनी आम्हाला कल्पना दिली, आम्हाला कल्पना दिल्यानंतर आम्ही त्या गोष्टीला मान्य केलं. आमचा आमदार साहेबांवरती पूर्ण विश्वास आहे, ते कधीही खोटं बोलणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही ती गोष्ट मान्य केली. परंतु त्यांनी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करायला पाहिजे होती प्रभारी साहेबांनी, माझ्या आमदार मंत्री साहेबांनी.
आता तुम्ही सुरुवातीला म्हटले की लोणावळा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात आणि लोकांचा खर्च होऊ नये म्हणून साठी हे युती सगळा प्रस्ताव चाललेला आहे.
हो बरोबर.
खरं तर राज्यामध्ये केंद्रामध्ये राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, आरपीआय असेल किंवा शिवसेना शिंदे पक्ष असेल, यांची महायुती आहे पहिल्यापासून. मात्र लोणावळा शहरामध्ये युती करताना आपल्याकडनं भाजप हा तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांना बाजूला ठेवून इतर आठ पक्षांसोबत तुम्ही युती करण्याचा प्रयत्न केला, परिवर्तन तुमचं झालं नाही, त्याच्यानंतर तुम्ही परत भाजपाकडे गेला.
नाही, कुठेतरी तुम्ही चुकताय. नाही नाही तुमचं तुम्ही चुकताय.
नाही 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 ऐका ऐका, तळेगावला ज्यावेळेस नगरपालिकेचं ओपनिंग झालं तळेगावच्या, त्या भाषणात अण्णांनी सांगितलं होतं की मी एक टाळी द्यायला तयार आहे, तुमच्याकडनं पण एक टाळी यायला पाहिजे. आता ते त्यांच्याकडनं टाळी नाही आली तर आमदार घरी जाऊन तर म्हणणार ना मी हात करून बसलोय, तुम्ही पटकन टाळी द्या. आता ह्या प्रक्रियेला उशीर झाला.
लोणावळ्यामध्ये जेव्हा तुम्ही आठ पक्ष सोबत घेतला तेव्हा
त्यावेळेस
नाही नाही ऐका
संवाद
त्यावेळेस
ना, याच्या
बाहेर का ठेवला आठ पक्ष सोबत घेतले, नवा पक्ष बाहेर का ठेवला?
त्यावेळेस बाळाभाऊ भेगडे यांनी सांगितलं होतं त्याच वेळेस की आम्ही दोन्ही हाताने टाळी द्यायला तयार आहे, परंतु पुढं दोघांमध्येही कुठलंही येत नाही, तिकडनं झालं नाही. आणि आज जसे यांनी सांगितलं की इथं भाजपला बाजूला ठेवून बाकी सगळ्या पक्षांना समितीसाठी बोलवलं गेलं, आघाडीसाठी बोलवलं गेलं, त्यावेळेस भाजपला विचारलं गेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी की आत्ता म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, सतरा तारखेला शेवटचा फॉर्म भरला जाणार आहे. आत्ता एवढ्या दोन चार दिवसामध्ये असं काय झालं की सगळ्यांनाच असं वाटलं की आपण युतीच्या माध्यमातून या निवडणुकीला जाऊ, या
एक नाही,
तुम्हाला एक सांगू काय, एक
आधी का नाही ठरलं?
एक मिनिट.
मिनिट एक मिनिट एक गट भाजपचा अण्णांबरोबर होताच, तुम्हाला सगळ्यांना माहितीये की एक गट भाजपचा होता.
प्रत्येकाला
आता राहिला दुसऱ्या गटाचा विषय, तुम्हाला माहितीये दुसरा गट दहा दिवसासाठी येतो, ते सगळं खापर आमदार साहेबांवर फोडतं, परत बाजूला जातं. कुठल्या हिशोबाने कुठल्या विश्वासाने त्यांना विश्वासात घ्यायचं?
मा या लोणावळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमदार साहेबांनी लोणावळ्यातील प्रत्येक पक्षाला निमंत्रित केलं होतं. सगळ्यांची मोठ बांधण्याचा सार्थ प्रयत्न त्यांनी केला, परंतु प्रत्येकाची अपेक्षा त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करू शकलो नाही आणि प्रत्येकाला असं वाटलं की मला सिंहाचा वाटा मिळावा. त्या ठिकाणी काही गोष्टींमध्ये त्या समितीला यश आलं नाही. भारतीय जनता पार्टीचेही पदाधिकारी कार्यकर्ते आमच्यासोबत त्या समितीमध्ये होते, परंतु काही त्यांचे निर्णय असतील ते सटकले आणि ते सटकल्यानंतर अशा आरोपांना आम्हाला सामोरं जावं लागत असेल तर ते चुकीचं आहे. कारण मावळचे आमदार हे फक्त विकास आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना एकत्र करत होते. सुरुवात त्यांनी केली, निकाल आम्ही देऊ, नक्की देऊ.
नाही नाही पण मला काय म्हणायचंय की त्यांना विश्वासात नाही घेतलं म्हणण्यापेक्षा बाळाभाऊ स्वतः गेले होते ना मुंबईला. जर बाळाभाऊनी त्यांना सांगितलं नाही तर त्यांनी एवढं गुडघ्याला भाषण बांधून ठेवलं, लगेच पत्रकार परिषद कशाला घ्यायची?
हा हा प्रश्न कधी झाला? जेव्हा आपलं परिवर्तन बसलं त्याच्यानंतर आपण भाजपसोबत बोलणे चालू केली. दरम्यानच्या काळामध्ये मागच्या महिनाभरामध्ये आपण भाजपसोबत चर्चा केली काय संदर्भामध्ये?
भारतीय जनता पार्टी असो किंवा लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे कार्यकर्ते आपसामध्ये चर्चा करत नव्हते. हा पूर्ण निर्णय मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके बाळाभाऊंचा होता. तो त्या लेवलवर चालला होता, त्याच्यात आम्ही डवळाडवळ केलेली नाहीये.
त्यांनी तरी लोणावळ्यासोबत चर्चा केलेली आहे.
आता त्याची उत्तर देतील,
बाळाभाऊ भेगडे आणि सुनील अण्णा शेळके यांनी तरी लोणावळ्याच्या विषयावरती एकमत केलेलं होतं.
आता त्यांना समोर समोरासमोर यावं, त्यांनी नाही चर्चा केली असेल तर मग असा
समोर घेतल्या
प्रेस कॉन्फरन्स येतच नाही
निर्णय कसा घेणार?
येतील ना, येतील ना,
लोणावळ्यामध्ये, कधी चर्चा होणार?
शंभर टक्के येतील.
शंभर टक्के येतील, का नाही येणार? पण मला आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की बाळाभाऊ मुंबईला गेले होते तर बाळाभाऊंनी ह्यांना पहिलं कळवायला पाहिजे होतं. आणि ह्यांना जर बाळाभाऊंकडनं मेसेज नाही आला तर एवढी घाई कशाला पत्रकार परिषद घ्यायची? तुमच्या तुमच्यात पहिलं तुमचा विश्वास निर्माण करा ना.
त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही या संदर्भात ही जी पत्रकार परिषद घेतोय, यापूर्वी म्हणजे मगाशी जसं बोललो की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे, बाळाभाऊ भेगडे यांच्याशी त्यांचं फोनवरती बोलणं झालेलं आहे या संदर्भात, आणि त्यानंतर
मग ते बाळाभाऊंनी डिक्लेअर करावं पत्रकार परिषद घेऊन.
बाळाभाऊंनी अं, तसं सांगितलंय की हा फॉर्म्युला फक्त तळेगाव पुरता मर्यादित होता.
हम्म.
तसं हा
लोणावळा आणि वडगाव हे स्थानिक
बाळाभाऊंचं जर हे म्हणायचं
बाळाभाऊंनी असं सांगितलं असेल तर मी थोड्या वेळ आधीच म्हटलं त्यांनी मंदिरात यावं आणि दोन्ही नेत्यांनी खरंच शपथ घ्यावी.
त्यांनी मंदिरातच
असेल हिंमत तर या बाळाभाऊंना म्हणा मंदिरामध्ये
मंदिरातच सांगितलंय.
आता राष्ट्रवादीची भूमिका
मंदिरातच सांगितलेलं आहे.
या म्हणा, समोर या आणि घ्या शपथ म्हणा.
राष्ट्रवादीची भूमिका काय? भाजपच्या सोबत घेऊन जायचं आहे
काय
राष्ट्रवादीची भूमिका काय आहे?
जे दोन नेत्यांचं ठरलंय, दोन नेत्यांची मनं जुळली, आले एकत्र तर एकत्र जायची तयारी आहे, नाही आले तर आम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार दिले, आम्ही घड्याळात लढायला तयार आहे.
आम्ही आम्ही आम्ही
याच याच पक्षामध्ये दोन चेहरे आमदारांना नको होते, त्या चेहऱ्यासोबत तुम्ही आता कसं मिळतो घ्या?
बघा, आमचा आमच्या आमच्या नेत्यांवरती आमदारांवर विश्वास आहे.
ज्या दोन चेहऱ्यांमुळे तुमचं सगळं राजकारण चाललंय त्या चेहऱ्यांसोबत तुम्ही आता कसं
मला
आमदारकीच्या इलेक्शनला जे एकत्र बसले त्यांचेच एकामेकीचे चेहरे एकमेक बघत नव्हते. शेवटी हे राजकारण आहे,
मला मला त्यात म्हणायचंय की आमदार साहेब हे आमचे नेते आणि त्यांचा सर्वस्वी निर्णय जो काय असेल तो आम्हाला मान्य.
हे राजकारण आहे, तो आम्हाला मान्य आहे.